इंडियन मेडिकल असोसिएशनकडून एक बाईक रॅली काढणार काढण्यात आली होती. पिंक पॅन्थर काय आहे, काय सांगा?
अ, नमस्कार, डॉक्टर प्रशांत सावरकर. आज Association of Surgeons of Nagpur आणि पिंक पार्टनर यांच्या संयुक्त विद्यमाने एक ब्रेस्ट कॅन्सर अवेअरनेस बाईक रॅलीचं आयोजन करण्यात आलेलं होतं. ऑक्टोबर महिना हा ब्रेस्ट कॅन्सर अवेअरनेस मंथ, म्हणजे स्तन कॅन्सर जनजागृती महिना म्हणून आपण साजरा करतो, ज्याच्यामध्ये सगळे लोक स्तन कॅन्सरबद्दल बोलायचं आहे. काहीही आपल्याला अ, लाजायचं नाही आहे की स्तनमध्ये गाठ असेल तर काय झालं पाहिजे, अ, कुठे जाऊ मी, कुणाला दाखवू, याच्याबद्दल आपल्याला सगळ्याच जनसामान्य लोकांना माहिती द्यायची आहे की स्तनमध्ये काय काय कॅन्सर होतात, त्याचा उपचार काय असतो. लोकांमध्ये चुकीचे अवधारणा असतात की बाबा ब्रेस्ट कॅन्सरचा उपचार चुकी अ, म्हणजे खूप महाग आहे. असं काही नसून ब्रेस्ट कॅन्सरचा उपचार अगदी स्वस्त आहे आणि त्याच्यासाठी खूप साऱ्या योजना अवेलेबल आहे. महात्मा ज्योतिबा फुले जीवनदायी आरोग्य योजना आहे, प्रधानमंत्री आरोग्य योजना आहे. त्याच्यामध्ये ब्रेस्ट कॅन्सरचा ऑपरेशन, केमोथेरपी, रेडिओथेरपी अत्यंत माफक दरात किंवा फ्री सुद्धा करण्यात येते. त्याच्यामुळे हे जो चुकीचा संदेश आहे की ब्रेस्ट कॅन्सरच्या उपचारासाठी खूप पैसे लागतात आणि अ, मुख्यतः ब्रेस्ट कॅन्सरचे पेशंट जे आहे, आजच्या घडीला आपण जर बघितले तर ते लेट स्टेजमध्ये येतात, स्टेज थ्री किंवा स्टेज फोरमध्ये येतात. आम्हाला या बाईक रॅलीच्या अनुषंगाने सगळ्यांना आवाहन करायचं आहे की जर ब्रेस्ट कॅन्सरचे पेशंट हे स्टेज वन किंवा स्टेज वन टू मध्ये जर आले तर त्यांना आपण नॉर्मल जीवन, जे त्यांचं नॉर्मल जीवन असतं, आपण जे आयुष्य आपलं सात सत्तर ते ऐंशी वर्ष असतो, ते त्यांना आपण देऊ शकतो. आणि जर हे पेशंट जर लेट स्टेजमध्ये आले, स्टेज थ्री किंवा स्टेज फोरमध्ये आले, तर त्यांचं आपण जीवनमान खूप जास्त वाढवू शकत नाही. तर सर्वांना आव्हान आहे की स्वस्तन परीक्षण करा, घरी स्वतःचे स्तन तपासा आणि माहिती करा की आपल्या छातीमध्ये काही गठान आहे का. जर एखादी गाठ तुम्हाला छातीमध्ये दिसली तर लवकरात लवकर डॉक्टरांना दाखवा. लाजायचं नाही, भ्यायचं नाही. आणि जरी कॅन्सरचा, ब्रेस्ट कॅन्सर तुम्हाला माहिती पडला, डॉक्टरने सांगितलं सुई टाकून तपासणी करून की ब्रेस्ट कॅन्सर आहे, तरी आपल्याला भ्यायचं नाही आहे, त्याचा उपचार करायचा आहे. उपचारादरम्यान नाईन्टी नाईन पर्सेंट पेशंट ठीक होतात. क्वचित पेशंट असा असतो जे स्टेज फोरचे असतात, ते ठीक होत नाही. तर याद्वारे मला कळकळीची सर्व जनसामान्यांना आवाहन करायचं आहे की स्तन कॅन्सरबद्दल बोला, काय असतो, कसा असतो आणि एकमेकाशी डिस्कस करा आणि माहिती करून घ्या. आणि जर तुम्हाला याच्याबद्दल अधिक माहिती पाहिजे असेल तर आमचं पिंक पार्टनर एक ग्रुप आहे, जो सेंट्रल इंडिया अल्युमिनी नवोदय अल्युमिनी असोसिएशनचा एक भाग आहे. त्याच्याशी जोडून राहा. आमचं सोशल मीडिया पेज आहे, फेसबुक पेज आहे, इंस्टाग्राम पेज आहे, पिंक पार्टनर.
धन्यवाद.
मॅडम, एक आज एक अवेअरनेस प्रोग्रामच्या मार्फत एक बाईक रॅली काढण्यात आली आहे. काय असते हे ब्रेस्ट कॅन्सर आणि अशा वेळेस कसं लेडीजला तुम्ही संबोधन कराल किंवा माहिती द्याल, काय सांगाल?
हे बघा, ब्रेस्ट कॅन्सर हा इंडियामध्ये सगळ्यात जास्त कॉमन कॅन्सर आहे महिलांमध्ये. पण आपल्या महिला बोलतच नाहीत, लपून ठेवतात. खरं तर त्यांना लाज वाटत असते सांगायची किंवा त्यांना एक गिल्ट असतो की मला कॅन्सर आहे म्हणजे नक्कीच माझ्याकडून काहीतरी चुकीचं झालेलं आहे किंवा त्यांना फायनान्शियल बर्डनचं फिअर असतं आणि त्या बोलत नाही. बेसिकली हा जो अवेअरनेस प्रोग्राम आपण घेतो आहे, ह्याच्यासाठीच घेतो आहे की आपण बोलावं, आपण सगळ्यांनी ते कॉन्व्हर्सेशन करावं आणि स्त्री स्त्रियांनी ओपन व्हावं, त्यांनी आपल्या जर समजा कुठले सिमटम्स असतील, कंप्लेंट्स असतील, त्या शेअर कराव्या, म्हणून आपण ही बाईक रॅली आज ऑर्गनाईज केलेली आहे.
अ, कशा प्रकारचं याच्यावर तुम्ही संदेश द्याल की जेणेकरून
मला सांगायचं आहे सगळ्या महिलांना की कुठलाही आजार असू दे, तो आपण आपल्या फॅमिलीशी, आपल्या फ्रेंडशी किंवा आपल्या डॉक्टरांशी शेअर करायला पाहिजे. ब्रेस्ट कॅन्सर समजा अर्ली स्टेजमध्ये डायग्नोसिस झाला तर ninety two to ninety four percent it is curable. म्हणून म्हणजे आरामात ट्रीटमेंट होऊ शकते, कॅन्सर डिफीट होऊ शकतो. म्हणून स्त्रियांनी अर्ली स्टेजमध्येच ते सांगायला हवं. म्हणून तुम्हाला एक सिम्पटम, छोटीशी गाठ जरी जाणवली ना, तरी तुम्ही ते तुमच्या डॉक्टरांशी शेअर करा आणि सेल्फ ब्रेस्ट एक्झामिनेशन शिकून घ्या. आम्ही ते शिकवायला रेडी आहोत. समजा कोणाला शिकायचं असेल तर तुम्ही आम्हाला कॉल करू शकता आणि we will arrange that session for you.
किंवा अ, जे फर्स्ट स्टेज राहते ही लेडीजनी कशी ओळखायला पाहिजे आणि त्यांना काय त्याच्या मागचं समजायला हवं आहे, काय सांग?
हे बघा, तुमच्या ब्रेस्टमध्ये कुठलंही ॲबनॉर्मल सिमटम्स तुम्हाला दिसत असेल, एक छोटी गाठ असू शकते किंवा तुमच्या निप्पल्समधनं काही उझिंग होऊ शकतं किंवा तुम्हाला पेन होऊ शकतं, तुमच्या ॲक्झिलामध्ये नोड्स स्वलन होऊ शकतात, तिथे पण तुम्हाला गाठ जाणवू शकते. तर द- बरेच सिमटम्स आहेत. तर असे का कुठलेही सिमटम्स तुम्हाला जाणवले ना, तुम्ही डॉक्टरकडे जा आणि त्यांच्याकडनं ब्रेस्ट चेकअप करून घ्या. माझं नाव डॉक्टर संगीता रेंगे आहे.